नमस्कार, मी आकाश झालटे. Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
निंबवली ते ओझर्ली रस्त्याचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या हस्ते उद्घाटन. किरण केने यांच्या पाठपुराव्याला यश. कल्याण पंचायत समितीच्या रायगणातील निंबवली ते ओझर्ली या सुमारे 500 ते 1000 मीटर लांब असलेल्या रस्त्याच्या कामाचे उद्घाटन भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या हस्ते नुकतेच झाले. धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे कल्याण ग्रामीणचे अध्यक्ष किरण राम केने यांच्या पाठपुराव्याला अखेर यश आले असल्याने खासदारांनी व परिसरातील नागरिकांनी त्यांचे कौतुक केले. टिटवाळा आणि खडवली या दोन स्टेशनपासून साधारणपणे 9 किलोमीटर अंतरावर निंबवली हे गाव वसलेले आहे. कल्याण पंचायत समितीच्या रायगणात आणि जिल्हा परिषदेच्या घोटसई गटातील या गावांचा म्हणावा तसा विकास झाला नाही. अशातच या परिसरातील 10 ते 15 गावातून मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग जातो. यामुळे या गावांचे अनेक रस्ते बंद झालेले आहेत. या रस्त्याच्या कामासाठी निंबवली, राया, ओझर्ली या अंतर्गत रस्त्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यामुळे येथील धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे कल्याण ग्रामीण अध्यक्ष किरण राम केने यांनी भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्याकडे सतत पाठपुरावा केला. अखेर खासदार म्हात्रे यांनी समृद्धी महामार्गाचे ईश्वर यांना सांगून निंबवली ते ओझर्ली रस्त्याच्या कामाला ताबडतोब सुरुवात केली. याचे उद्घाटन आज खासदार सुरेश म्हात्रे यांच्या हस्ते झाले. ग्रामस्थांनी केलेल्या विविध कामांच्या मागणी बाबतीत आपण लक्ष घालू असे आश्वासन दिले. तसेच 1980 पासून प्रलंबित असलेल्या गुरवली स्टेशन बाबतीत रेल्वे मंत्र्यांशी चर्चा करून हा प्रश्न सोडवू असे सांगितले. किरण केने यांच्यासारखा कार्यकर्ते असल्यावर कामे कसे होतात हे तुमच्यासमोर आहे, असे कौतुकास्पद उद्गार त्यांनी काढले. यावेळी या परिसरातील कोंढेरी, सांगोडा, वासुंद्री, निंबवली, उतणे, चिंचवली, मोस, नडगाव, दाणबाव, बेलकरपाडा, गुरवली, राये, ओझर्ली इत्यादी विविध गावातील विकास कामांचे निवेदन या प्रसंगी खासदार बाळ्यामामा यांना देण्यात आले. यावेळी धर्मवीर ट्रस्टचे अध्यक्ष किरण केने, भिवंडी बाजार समितीचे उपसभापती मनीष म्हात्रे, डॉक्टर संजीवन म्हात्रे, शाबाज कुंगळे, रघुनाथ वाळंज, दिनेश फिरगाणे, कैलाश मगर, सुरेश जाधव तसेच परिसरातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, राया ओझर्लीचे शेतकरी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
व्यासपीठावरील सर्व सन्माननीय कंपनीचे मॅनेजर ईश्वरजी, त्यांची सर्व टीम आणि खास करून या विकास कामाला प्रोत्साहन देण्यासाठी आपण सर्व उपस्थित या विभागातील ग्रामस्थ, आमच्या माता भगिनी, आज ह्या ठिकाणी उद्घाटन तर झालेलं आहे, काम देखील होणार आहे आणि म्हणून मुद्दाम ईश्वरजींचं अभिनंदन पण केलं, thanks पण बोललो, कारण जरी मी बोललो तरी काम ते करणार आहेत आणि म्हणून चांगल्या प्रकारचं काम तुमच्या हातून हो अशा प्रकारची एक अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतोय. आणि या कामाचं खरं म्हटलं तर सगळं श्रेय मी किरणला देतो, कारण किरणनी वारंवार मला या रस्त्याविषयी सांगितलं आणि कुठल्याही परिस्थितीत मामा या रस्त्याचं काम झालंच पाहिजे आणि म्हणून एकदम जिद्दीने आणि कंटिन्यू तो असा नाही त्याला बोललो मी फोन मार तर तो फोन मारायच्या आत माझ्या घरी पोचतो, म्हणजे ही एक कामाची पद्धत असतो. तर अशा पद्धतीनं त्यांनी या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि म्हणून हे काम आज इथं होऊ शकलं. मी किरणचं अभिनंदन करतोय. खरोखरच अशा प्रकारचं जर प्रत्येक कार्यकर्त्याची धडपड तडपड असली ना तर अशी विकास कामं सहजरित्या होतात. कारण बघा, मी असू दे, कंपनीचे लोक असू दे, आमची देखील काम करायची इच्छा असतो, परंतु त्याच्यासाठी कोणीतरी पाठपुरावा करायला पाहिजे, कोणीतरी सतत त्याच्या मागे लागलं पाहिजे आणि ते काम आज किरणनी केलं म्हणून हे काम पूर्णत्वास येणार आहे. आणि मी सगळ्या ग्रामस्थांचं त्यांचं देखील अभिनंदन करतोय. आणि जी काय छोटी छोटी कामं किरण मला बोलला, मी अजून काय बघितलं नाही, परंतु पेवर ब्लॉकसारखी जी काही कामं असतील, छोटंसं कॉन्क्रीट वगैरे असेल की जे असेल, गटरचं वगैरे, जी कामं मी तुम्हाला नक्कीच करून देईन. आणि हेही सांगतो, अच्छा, एक प्रवेशद्वाराचा विषय आहे, जेही असेल ही कामं नक्कीच करेन. आपण सगळेजण ज्या पद्धतीने माझ्या पाठीशी उभे होते, आता रायाची आपली कुंगळे कंपनी ज्यांनी माझं अभिनंदन देखील केलं, खरं म्हटलं तर तुमचं अभिनंदन करायला पाहिजे. तर तुम्ही सगळ्यांनी, आपण पण सगळ्यांनी मेहनत केली, मला प्रामाणिकपणे मतदान केलं, सहकार्य केलं, आशीर्वाद दिलं आणि म्हणून आज मी खासदार होऊ शकलो आणि म्हणून आज या रस्त्याचं उद्घाटन मी करू शकलो. आणि याचं सगळं श्रेय हे तुमच्या सगळ्यांचं आहे, हेही लक्षात ठेवा. कारण शेवटी कोणीही आमदार असू दे, खासदार असू दे, तुमच्या मतांशिवाय तो आमदार खासदार होऊ शकत नाही.
आणि याची जाण प्रत्येक नेत्याने ठेवायला पाहिजे. तुर्तास एवढंच सांगेन की तुम्हाला अपेक्षित असे कामं होतील. काही एखाद दुसरे काम राहिलं तर नाराज होऊ नका, ते देखील होईल, उशिरा का होईना होईल, एवढं नक्की मी आपल्याला सांगतो. आणि आपण जी मला मदत केली आहे त्याबद्दल पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतोय. आणि खरंच मला इथे यायला उशीर झाला, मी 1 वाजता बोललो होतो, कारण परत 3 वाजता कल्याण, परत तिथून ठाणा, सगळा असा माझा प्रवास आहे. आणि म्हणून आजच्या दिवसापुरतं मी इथं थांबतो, रजा घेतो. रस्त्याच्या कामासाठी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि जीही कामं असतील तीही कामं होतील. आणि ते जे बोलतात तर मला अजून काहीच माहीत नाही. जेव्हा तुम्ही मला ॲप्लिकेशन द्याल तेव्हा मी समोर रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी यांना ॲप्लिकेशन देखील देईन आणि त्याचा पाठपुरावा हा कंटिन्यू करेन. फक्त हेही लक्षात ठेवा, जसं किरणने आज पाठपुरावा केला असा पाठपुरावा असला तर काम नक्कीच होईल, एवढी अपेक्षा व्यक्त करतो. सगळ्यांची रजा घेतो. परंतु आता अधिवेशन चालू आहे, तर उद्या सकाळी मी 6 वाजता निघणार आहे. उद्या 8ची फ्लाईट आहे, परत मी.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.